प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत दृष्टांत हा कथासंग्रह, ज्याचे लेखक आहेत डॉक्टर प्रफुल्ल मोकदम. आतापर्यंत आपण त्यातील 3 कथा ऐकल्या. आज ऐकूया कथा क्रमांक 4, जिचं शीर्षक आहे डॉट पेन. 1962मध्ये झालेल्या चीनी आक्रमणानंतर सरकार खडबडून जागं झालं. भारताची संरक्षणाची व्यवस्था पूर्णतः बदलणं गरजेचं होतं. बरेच योग्य असे आमूलाग्र बदल त्यानंतर घडत गेले. कॉलेजमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना NCC प्रशिक्षण अनिवार्य करण्यात आलं. विद्यार्थी शिस्तीत राहायला शिकले आणि खूप विद्यार्थ्यांनी सैन्यात भरती होण्यासाठी प्रयत्नही सुरू केले. देशाच्या बरोबर मध्यावर असलेल्या भौगोलिक स्थानामुळे नागपूर शहराला अनेक फायदे झाले. दिल्ली चेन्नई आणि मुंबई कोलकाता हे रेल्वेमार्ग आणि त्या शहरांना जोडणारे महामार्ग नागपुरातून जातात. याशिवाय विमानसेवेद्वारे नागपूर या प्रमुख शहरांशी सुद्धा जोडलेलं आहे. संरक्षण खात्याने नागपूरला दारुगोळा निर्मिती करणारे डिफेन्स प्रोजेक्ट सुरू केले. अशीच 2 आयुध निर्मिती केंद्र जवळच्याच भंडारा आणि चंद्रपूरला सुरू करण्यात आली. या 3 प्रकल्पांमध्ये तयार होणारा दारुगोळा रस्ते किंवा रेल्वेद्वारे आणि लढाईच्या काळात विमानांद्वारे सीमेपर्यंत लवकरात लवकर पोहोचविण्याच्या व्यवस्थेला विशेष प्राधान्य देण्यात आलं. नागपूर विमानतळाचा विकास करण्यात आला. मेंटेनन्स कमांडचं प्रचंड मोठे युनिट नागपूरला प्रस्थापित करण्यात आलं. एअर मार्शल हा विमानदलाचा प्रमुख असतो. त्याच्या खालोखाल महत्त्व असणाऱ्या 5 एअर व्हाईस मार्शल्सपैकी एक एअर व्हाईस मार्शल नागपुरातून सूत्र हलवू लागला. कोणत्याही बाजूने हल्ला करून या आयुध निर्मिती केंद्रापर्यंत पोहोचणं शत्रूला केवळ अशक्य आहे. अरबी समुद्रापासून आणि बंगालच्या उपसागरापासून नागपूर कमीत कमी 800 ते 1000 किलोमीटर अंतरावर आहे. वायव्य आणि ईशान्य सीमा आणखी दूर आहेत. मुळात कोणतंही विमान हल्ला करण्यासाठी देशाच्या मध्यापर्यंत येऊच शकत नाही आणि आलं तरी परत जाण्याइतकं इंधन त्या विमानात राहूच शकत नाही. या सगळ्या बाबी विचारात घेऊन मेंटेनन्स कमांड आणि विमान दलाचे अनेक प्रमुख अधिकारी नागपूरला बदली होऊन आले. विंग कमांडर आलोक धिंगरा 2001मध्ये बदली होऊन नागपूरला आले. नागपूरचे मोकळे रस्ते, शहराचं विखुरलेपण आणि भरपूर वृक्षराजीमुळे हे हिरवगार शहर त्यांना मनापासून आवडलं. त्यांचा मोठा मुलगा संकल्प 11वीला गेला आणि नागपूरचं पोस्टिंग त्यांना मिळालं. चांगल्या कॉलेजमध्ये त्याला प्रवेश मिळाला. 8वीत शिकणाऱ्या लहान मुलाला मेंटेनन्स कमांडच्या जवळच असलेल्या सेंट्रल स्कूलला सहज प्रवेश मिळाला.
संकल्पला त्यांना इंजिनियर करायचं होतं. त्यासाठी कोचिंग क्लासेसमध्ये त्याला प्रवेश देण्यात आला. IITच्या विशेष कोचिंग क्लासेसना तो जाऊ लागला. संकल्पने विमानदलात जाऊन त्यांच्यासारखं पायलट व्हावं ही त्यांची इच्छा होती. त्याला चष्मा होता. चष्म्याचा नंबर फार नसला तरी वैमानिक म्हणून त्याची निवड होणार नव्हती. त्याला इंजिनियर करून नंतर इच्छा असेल तर त्याने विमानदलात काम करावं अशी त्यांची आणि रेणुका धिंगरांची रास्त इच्छा होती. धाकटा गिरीश आठवीत असल्यामुळे त्याला भविष्याविषयी इतक्यात विचार करण्याची गरज नव्हती. संकल्पला क्लासेस आणि कॉलेजला सायकलने जायला सोयीचं व्हावं म्हणून शहरापासून थोडं दूर असलेल्या मेंटेनन्स कमांडचे क्वार्टर न घेता त्यांनी गावात भाड्याचं घर घेणं पसंत केलं. सकाळी 7चा कोचिंग क्लास गाठण्यासाठी घरून तो 6:30ला निघत असे. एकामागे एक क्लासेस करून 10 वाजता तो कसाबसा घरी पोहोचत असे आणि तयार होऊन 11 वाजता त्याला कॉलेजात पोहोचावं लागत असे. या सगळ्या धावपळीचा संकल्पला त्रास होत असला तरी आपलं भविष्य चांगलं होण्यासाठी ही खटपट आवश्यक आहे हे त्याला कळत होतं. 11वी आटोपून 12वीत गेल्यावर त्याचा अभ्यास अजून वाढला. IITच्या प्रवेश परीक्षेच्या आधीच्या काही परीक्षा फेब्रुवारीत होणार होत्या. त्यामुळे अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास या पलीकडे संकल्पच्या डोक्यात दुसरा विचारच नव्हता. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात एका कोचिंग क्लासला जाण्याची तयारी करत असताना संकल्पला थोडासा उशीर झाला होता. धावत पळत आपल्या नोट्सच्या वह्या हातात घेऊन निघताना खोलीच्या दाराशी पोहोचल्यावर त्याच्या लक्षात आलं की खिशात डॉट पेन नाही. क्लासमध्ये डॉट पेनशिवाय नोट्स कशा घेणार? खिशातला चष्मा अजून डोळ्यावर चढवायचा बाकी होता. गिरीश झोपेतून उठून तयार होत होता. संकल्पने गिरीशला आवाज दिला की टेबलावरचा डॉट पेन फेकून दे, मी इथेच त्याला झेलतो, तेवढीच 2 मिनिटं वाचतील. गिरीशने डॉट पेन फेकला. तो खाली पडेल असं वाटल्यामुळे हातातली पुस्तकं सांभाळत डॉट पेन पकडायला संकल्प समोर झुकला. कदाचित चष्मा नसल्यामुळे त्याला डॉट पेन स्पष्ट दिसला नाही आणि नेमका तो डॉट पेन सरळ संकल्पच्या डाव्या डोळ्यावर येऊन एखाद्या बाणासारखा लागला. असह्य वेदना होऊन बिचारा संकल्प एकदम खाली बसला. डॉट पेनचं लिहिणारं टोक संकल्पच्या डोळ्यात शिरलं होतं. पापणी बंद व्हायच्या आत हा अपघात घडला होता. संकल्पच्या ओरडण्याचा आवाज ऐकून धिंगरा दाम्पत्य त्यांच्या खोलीतून बाहेर आलं. एखाद्या लहान मुलासारखा संकल्प रडत होता. त्याच्या डोळ्यातून एकसारखं पाणी वाहत होतं. डोळा खूप दुखत होता.
आलोक धिंगरांनी आपल्या रुमालाची घडी त्याच्या डोळ्यावर ठेवली आणि रेणुकाच्या पंजाबी ड्रेसची ओढणी त्या रुमालावर बँडेजसारखी डोक्याभोवती बांधली. संकल्पच्या विव्हळण्यावरून मार जबरदस्त लागला आहे हे लक्षात येत होतं. ते तत्काळ त्याला एअरफोर्सच्या मेडिकल सेंटरला घेऊन गेले. ड्रेसिंग करून नेत्रतज्ञाचा सल्ला घेणं आवश्यक आहे असं ते डॉक्टर म्हणाले. एक आठवड्यांपूर्वीच धिंगराजींचा वाचण्याचा चष्मा तुटला होता. त्यानिमित्ताने डोळे तपासून चष्म्याचा नंबर घेण्यासाठी आलोकजी माझ्या हॉस्पिटलला नुकतेच येऊन गेले होते. माझे चष्म्याच्या नंबरचे प्रिस्क्रिप्शन टेबलावरतीच असल्यामुळे त्या कार्डावरचा माझा फोन नंबर त्यांनी लगेच शोधला आणि मला फोन लावला. संकल्पच्या डोळ्याला झालेल्या जखमेची त्यांनी मला कल्पना दिली. एअरफोर्सच्या डॉक्टरचं विनंतीपत्र सोबत घेऊन येण्याची विनंती मी त्यांना केली. या सगळ्या प्रकारात तो दिवस निघून गेला. त्यामुळे दुसऱ्या दिवशी धिंगराजी मुलाला घेऊन माझ्या क्लिनिकला पोहोचले. ड्रेसिंग काढल्यावर सुरू झालेल्या असह्य त्रासामुळे संकल्प डोळा उघडू शकत नव्हता. त्यामुळे त्याला तपासता येत नव्हतं. बधीर करणारे डोळ्याचे थेंब मी त्याच्या डोळ्यात टाकले. त्या थेंबामुळे त्याचा त्रास थोडा कमी झाला आणि माझ्यासाठी पुढची तपासणी सोपी झाली. त्याच्या डाव्या डोळ्याच्या समोरचा पारदर्शक भाग म्हणजे कॉर्निया बरोबर मध्यभागी फाटला होता. डॉट पेनचं लिहिणारं टोक एखाद्या जाड सुईसारखं कॉर्नियाला आरपार भेदून आत बुबुळाच्या मध्यापर्यंत गेलं होतं. बुबुळाच्या मागे असलेल्या डोळ्याच्या आतल्या पारदर्शक भिंगाचं म्हणजे लेन्सचं बाह्य आवरण, ज्याला कॅप्सूल असं म्हणतात, त्यामुळे फाटलं होतं. त्या फाटलेल्या कॅप्सूलमधून डोळ्याच्या आत असलेले ॲक्वियस आत झिरपायला सुरुवात झाली होती. त्यामुळे लेन्सचा मधला भाग अपारदर्शक होऊ लागला होता. याचा अर्थ मार लागल्यामुळे संकल्पच्या डाव्या डोळ्यात मोतीबिंदू म्हणजे कॅटरॅक्ट सुरू झाला होता. त्यामुळे त्याची दृष्टी अंधुक होऊन 3-4 फुटांवरून हाताची बोटं मोजता येतील इतपतच त्याला दिसत होतं. त्याला तपासताना मी बाकीची माहिती घेतच होतो. अवघ्या 15 दिवसानंतर IITच्या एंट्रन्स टेस्ट होणार होत्या. त्याचा अभ्यास तो कसा करणार हे प्रश्नचिन्ह त्याच्यापेक्षा मला जास्ती भेडसावत होतं. त्याचा मोतीबिंदू दिवसागणिक वाढणार होता. त्यामुळे तात्पुरती का होईना पण ऑपरेशन होईपर्यंत त्याची दृष्टी कमी होणार होती. डोळ्याच्या आतल्या लेन्सचे फायबर्स ॲक्वियसच्या संपर्कामुळे अजून जास्त विसविशीत होणार होते. हे पांढुरके मोकळे फायबर्स डोळ्याच्या आत पसरणार होते. ॲक्वियसच्या प्रवाहात त्यामुळे अडथळे निर्माण होऊन काचबिंदू निर्माण होण्याची शक्यता होती. काचबिंदू होऊ नये म्हणून ॲसिटाझोलामाइड या गोळ्या लिहून द्याव्या लागणार होत्या. डायमॉक्स नावाचं हेच औषध अतिउंच पर्वतावर होणारा श्वास घेण्याचा त्रास होऊ नये म्हणून दिलं जातं.
कॉर्नियाची बारीकशी जखम एव्हाना आपोआप बंद व्हायला हली होती. पापण्यांची उघडझाप केल्यामुळे त्रास मात्र देत होती. डोळा चुकून चोळला तर ती उघडूसुद्धा शकली असती. त्यामुळे पुढे मोतीबिंदूचं ऑपरेशन करताना तिला पक्क बंद करावं लागणार होतं. डोळ्यात दर 2 तासानंतर टाकायची औषधं, पोटात घेण्यासाठी अँटीबायोटिक आणि सूज कमी करणाऱ्या दुःखनाशक गोळ्या मी लिहून दिल्या. ॲसिटाझोलामाइड गोळ्या देखील लिहून दिल्या. डोळ्यांवर ड्रेसिंग लावून संकल्पला आणि त्याच्या भावाला मी बाहेर बसायला सांगितलं. आलोक धिंगरा आणि त्यांच्या पत्नीला मी सांगायला सुरुवात केली. डॉट पेनमुळे झालेल्या तसं पाहिलं तर छोट्याशा दिसणाऱ्या जखमेमुळे डोळ्याच्या आत बरंच रामायण घडलेलं आहे. संकल्पच्या डोळ्यात मोतीबिंदू सुरू झाला आहे आणि मोतीबिंदू वाढत जाणार, थांबविण्याचा काहीच मार्ग नाही. मोतीबिंदूचं ऑपरेशन करणं हा एकमात्र उपाय त्यासाठी आहे. ऑपरेशन केलं नाही तर दृष्टी कमी तर होईलच, शिवाय काचबिंदू होऊ शकेल. दृष्टी परत येण्यासाठी ऑपरेशन करून मोतीबिंदू काढावा लागेल आणि मोतीबिंदूच्या जागी संकल्पच्या डोळ्याच्या आवश्यकतेनुसार विशिष्ट पॉवरचा इंट्राऑक्युलर लेन्स म्हणजे IOL डोळ्यात नेहमीसाठी लावून भिंगारोपण करावं लागेल. प्लास्टिकचा हा नकली लेन्स डोळ्याच्या आत बसवल्यामुळे डोळ्याचं पाहण्याचं काम पूर्ववत सुरू होईल. या सगळ्या प्रक्रियेत 2 महिन्याचा कालावधी जाईल. त्यानंतर तो डोळ्याचा समाधानकारक वापर करू शकेल. सध्या त्याचा उजवा डोळा तो वापरू शकेल. चष्मा लावून उजव्या डोळ्याने तो सगळं काम करू शकेल. ऑपरेशननंतर आठवडाभर वाचन बंद ठेवावं लागेल. 8 दिवसानंतर उजव्या डोळ्याने तो वाचू शकेल. परीक्षेसाठी करावा लागणारा अभ्यास एकाच डोळ्याने त्याला करता येईल का याबद्दल मी साशंक आहे, कारण ही महत्त्वाची परीक्षा लगेच होणार आहे. काचबिंदू होऊ नये म्हणून डायमॉक्स नावाच्या गोळ्या दिल्या आहेत. या गोळ्या घेतल्यामुळे हातापायाला मुंग्या आल्यासारखं वाटेल. ओठांभोवती तशीच संवेदना वाटू शकेल. लघवीला वारंवार जावं लागेल. ऑपरेशन होईपर्यंत त्या गोळ्या घ्याव्याच लागतील. त्या गोळ्या सुरू असेपर्यंत रोज सकाळ संध्याकाळ त्याला शहाळ्याचं पाणी प्यायला द्या. काही पॅथॉलॉजी टेस्ट लिहून दिल्या आहेत. उद्या ड्रेसिंगला येताना त्यांचे रिपोर्ट्स घेऊन या. ऑपरेशनबाबतचा तुमचा निर्णय तोवर ठरवा. तुमच्या एअरफोर्स स्टेशनच्या डॉक्टरांना माझा रिपोर्ट, औषधोपचार हे सर्व कागद दाखवा. उद्याच्या तपासणी संदर्भात त्यांच्याकडून नवीन विनंतीपत्र आणलेलं योग्य राहील. संरक्षण खात्याच्या कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय इलाजासाठी नियुक्त केलेल्या हॉस्पिटल्सच्या पॅनलवर आमचं हॉस्पिटल आहे. त्याच्या नियमानुसार खर्चाचे बरेचसे पैसे तुम्हाला नंतर परत मिळतील, म्हणजे रिइम्बर्समेंट तुम्हाला मिळेल. त्यासाठी ॲडमिशन मेमो आवश्यक राहील. पॅथॉलॉजी टेस्ट एअरफोर्सच्या पॅथॉलॉजी विभागातून केल्यात तरी चालेल. तुमची इच्छा असेल तर दिल्लीच्या मिलिटरी हॉस्पिटलला जाऊन तुम्ही संकल्पला दाखवू शकता.
ऑपरेशन तिथे केलं तरी चालेल. कदाचित मिलिटरी हॉस्पिटलला तुम्हाला काहीच खर्च येणार नाही. तुमचा काय निर्णय असेल हे तुम्ही उद्या सांगितलं तरी चालेल. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली. IOL इम्प्लांटमध्ये अनेक प्रकार असतात. लेन्स प्लास्टिकचा बनलेला असतो. त्या प्लास्टिकचं रॉ मटेरियल आणि लेन्सच्या ऑप्टिकल क्वालिटीनुसार लेन्सच्या किमतीत बदल होतो. भारतीय लेन्स आणि इम्पोर्टेड लेन्स यांच्या किमतीत बराच फरक असतो. त्यामुळे ऑपरेशन चार्जेस बदलत जातात. मिलिटरीच्या पॅकेजप्रमाणे जितके पैसे मिळण्यासारखे असतील तितकेच तुम्हाला रिइम्बर्स होतील. बाकीचे पैसे तुम्हाला वेगळे द्यावे लागतील. संकल्प जेमतेम 17 वर्षांचा आहे. त्याच्या पूर्ण आयुष्यभर साथ द्यायला पाहिजे असा जरा उत्तम प्रकारचा लेन्स वापरणं योग्य राहील. शिवाय लेन्समध्ये फक्त दूरची दृष्टी प्राप्त होणारा आणि जवळ आणि दूरचं दोन्ही दिसू शकेल असा लेन्स मिळतो. संकल्पसाठी जवळ आणि दूरचं दिसणारा लेन्स लावणं संयुक्तिक राहील. हा लेन्स नुकताच तयार होऊ लागला आहे आणि फार मोजक्या अमेरिकन कंपनी या नवीन प्रकारचे लेन्सेस बनवतात. भारतात अजून अशा प्रकारचे लेन्स तयार होत नाहीत. फक्त दूरचं दिसणारा लेन्स लावला तर वाचताना दरवेळी त्याला चष्मा लावावाच लागेल. ही अडचण जन्मभरासाठी राहील. ऑपरेशन तर अटळ आहे. ते लगेच करायला पाहिजे असं सुद्धा नाही, पण नंतर बघू असं म्हणून टाळून देण्यासारखं सुद्धा नाही. ऑपरेशन करावंच लागणार आणि ते होईपर्यंत मुंग्या येणाऱ्या गोळ्या कदाचित सुरू ठेवाव्याच लागतील. तेव्हा पूर्ण विचार करून तुमचा निर्णय मला उद्या सांगा. दुसऱ्या दिवशी संकल्पला घेऊन त्याचे वडील आले. पॅथॉलॉजी टेस्टचे रिपोर्ट आणि रेफरन्स लेटर त्यांनी आणलं होतं. 24 तासात संकल्पच्या डोळ्यातला मोतीबिंदू अजून थोडा वाढला होता. आदल्या दिवशी त्याला बोटं मोजता येतील इतपत दिसत होतं, पण आता त्याची दृष्टी अजूनही कमी झाली होती. मोतीबिंदू भराभर फोफावल्यामुळे त्याला हाताची बोटं पुसट पुसट दिसत होती. डोळ्याच्या आत सूज नव्हती किंवा डॉट पेनच्या टोकामुळे जंतू डोळ्यात जाऊन इन्फेक्शनसुद्धा झालेलं नव्हतं, हे त्यातल्या त्यात समाधान होतं. आलोक धिंगरा म्हणाले, डॉक्टर, तुम्ही घ्याल तो निर्णय आम्हाला मंजूर आहे. जो काही खर्च येईल तो करायला आम्ही तयार आहोत. सरकारकडून किती पैसे मिळतील हे महत्त्वाचं नाही. शेवटी पैसे वाचवायचे कोणासाठी? याच मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, नाही का? ऑपरेशन कधी करायचं ते तुम्हीच ठरवा. आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. मी आलोकना म्हणालो, तुमच्या निर्णयाचं मी स्वागत करतो. तुम्ही पाहिलं, मोतीबिंदू फैलण्यामुळे संकल्पच्या दृष्टीचा ऱ्हास सपाटून होतो आहे. त्याच्या डोळ्याच्या आवश्यकतेनुसारचा इम्प्लांट मला मागवावा लागेल. कुरिअरद्वारे एका दिवसात लेन्स येईल, म्हणून 2 किंवा 3 दिवसानंतर आपण त्याचं ऑपरेशन ठेवूया.
एक अजून महत्त्वाचं सांगायचं राहिलंच, डॉट पेनच्या टोकामुळे कॉर्नियाला झालेली जखम भरून निघेल, परंतु त्या जखमेचा व्रण डोळ्याच्या मधल्या भागावर पांढऱ्या टीकेच्या स्वरूपात नेहमीसाठी राहील. ही टीक म्हणजे कॉर्नियल ओपॅसिटी. प्रकाश किरणांना डोळ्यात शिरण्याला आडकाठी निर्माण करेल. बुबुळाच्या बरोबर मधोमध ती टीक राहणार. त्यामुळे कितीही सफाईदार ऑपरेशन झालं आणि कितीही महाग इम्प्लांट डोळ्यात लावला तरी दृष्टीची 100% सुधारणा होणार नाही. त्या टीकेमुळे दृष्टीला बरीच बाधा येते आहे असं वाटलं तर पुढे आपल्याला एक प्रकारचा कॉन्टॅक्ट लेन्स कॉर्नियावर लावून दृष्टी सुधारते का हे पाहावं लागेल. दृष्टी 100% सुधारेल ही अपेक्षा ठेवणं अव्यवहार्य होईल. टीक नेमकी मधोमध म्हणजे बुबुळासमोर असल्यामुळे या अडचणी येत आहेत. संकल्पचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्यापूर्वी डोळ्याच्या आत लावायच्या IOSची क्षमता निश्चित करणं गरजेचं होतं. त्यासाठी कॉर्नियाच्या समोरच्या भागाचं, बहिर्गोल आवरणाचं कॅरेटॉमीटर या उपकरणावर रीडिंग समाधानकारक येत नव्हतं, कारण मधोमध असलेल्या जखमेचा पृष्ठभाग अडथळा निर्माण करत होता. त्यामुळे दुसऱ्या डोळ्याचं कॅरेटोमीटर रीडिंग घेऊन त्याच्या अनुषंगाने ती पॉवर निश्चित करावी लागली. ए स्कॅन नावाच्या दुसऱ्या एका उपकरणाचा वापर करून अल्ट्रासाऊंडचा उपयोग करून डोळ्याची लांबी मोजून कॅरेटोमीटर आणि ॲक्सियल लेंथ एका फॉर्म्युल्यात टाकून जे रीडिंग मिळालं त्याला अनुसरून लेन्स पॉवर ठरवता आली. संकल्पला भविष्यात दूरचं आणि जवळचं असं दोन्ही दिसेल अशा पद्धतीच्या लेन्सेस मागविण्यात आल्या. ऑपरेशन करताना काळ्या पांढऱ्या भागाच्या जोडाजवळ चिरा देऊन मोतीबिंदू होण्यामुळे पांढरे झालेले फायबर्स पटापट धुलाई करून ओढून काढता आले. दुसऱ्या टोकाला अशीच एक छोटी जखम करून त्यातून डोळ्याला इजा न होऊ देता त्याच्या नको असलेल्या कॅटरॅक्टला स्वच्छ करण्याचं काम अत्यंत हळुवारपणे करण्यात आलं. लेन्स कॅप्सूलचा समोरचा वेडावाकडा फाटलेला भाग गोलाकार कापून कॅप्सूलची एक झोळी वाचविण्यात आली. या झोळीला स्वतःच्या जागी धरून ठेवणाऱ्या सिलियरी प्रोसेसेस या तंतूसारख्या फायबर्सना धक्का लागू न देता नाजूकतेने हे सर्व करण्यात आलं. डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन हे तसं छोटंसं 10 मिनिटांचं ऑपरेशन असलं तरी डॉक्टरचं कौशल्य यात अक्षरशः पणाला लागतं. एखाद्या चित्रकाराने अत्यंत हळुवारपणे सुंदर चित्र काढावं असा हा नजाकतसे भरा किस्सा आहे. डोळ्याचे सगळेच डॉक्टर प्रयत्नांची पराकाष्ठा करून हे ऑपरेशन कसं जास्तीत जास्त व्यवस्थित होईल याचा प्रयत्न करत असतात. कॅप्सूलला काही अर्धपारदर्शक फायबर्स हटखोरासारखे चिकटून राहतात.
कॅप्सूलला खरारा करून चिकटलेले हे फायबर्स काढले जातात. काही चिकटलेले हट्टी फायबर्स काही महिन्यांनी अपारदर्शक होऊन दृष्टी परत अंधुक करतात. कॅप्सूलची ही सफाई जितकी व्यवस्थित होईल तितका नंतर दृष्टी मंद होण्याचा प्रकार कमी होतो. तरीही जवळजवळ 25% ऑपरेशन्स नंतर असला प्रकार होतच असतो. संकल्पसारख्या तरुणांमध्ये ही शक्यता अजून जास्त असते. तो अंधुकपणा घालविण्यासाठी लेसर किरणांचा वापर पुढे आवश्यकतेनुसार करता येतो, हा भाग वेगळा, परंतु तशी वेळ येऊ न देणं हे महत्त्वाचं. नवीन तंत्रज्ञानामुळे कॅटरॅक्ट धुलाई करून काढण्यासाठी अवघ्या 3 मिलीमीटर लांबीचा चिरा पुरेसा असतो. शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टरचं कसब हे सर्वात महत्त्वाचं असतं. अनुभवाने हे कौशल्य वाढतच जातं. लेन्स कॅप्सूलच्या रिकाम्या झालेल्या गवसणीत गुंडाळलेला फोल्डेबल इम्प्लांट ॲप्लिकेटरद्वारे हलकेच आत सोडण्यात आला. तो आपल्या खोळीमध्ये जाऊन बरोबर विसावला आहे हे मायक्रोस्कोपमधून पाहून ठरवावं लागतं. तसं झालं नसेल तर डायलर नावाच्या उपकरणाने त्याला डोळ्याच्या मधोमध स्थानापन्न करावं लागतं. कोणत्याही प्रकारची जोर जबरदस्ती न करता अत्यंत हळुवार पद्धतीने हे सगळं करणं आवश्यक असतं. इम्प्लांट 1 किंवा 2 मिलीमीटर इकडे तिकडे सरकवणं नेहमीसाठी दृष्टीवर परिणाम करू शकतं. 3 मिलीमीटर चिरा आणि त्याहून लहान असलेल्या धुलाईसाठी डोळ्याच्या आत येणाऱ्या प्रवाहाच्या चिरा यांना बंद करण्यासाठी टाके देण्याची गरज नसते. कॉर्नियाची मधोमध असलेली जखम एव्हाना पूर्ण भरली असल्यामुळे तिलाही टाके देण्याची गरज नव्हती. डोळ्यात जंतुरोधक औषधाचे थेंब टाकून ड्रेसिंग लावून डोळा बंद करण्यात आला. प्रतिबंधक उपाय म्हणून अँटीबायोटिक्सच्या आणि सूज व दुःखनाशक गोळ्या त्याला देण्यात आल्या. संकल्पला घरी जाऊन आराम करणं बंधनकारक होतं. कुठलाही जोर न लागू देता डोळ्यावर वाचनाचा किंवा दुसऱ्या डोळ्याने टीव्ही पाहण्याचा ताण पडू न देण्याची सूचना त्याला देण्यात आली. दुसऱ्या दिवशी ड्रेसिंग उघडल्यानंतर त्याचा डोळा व्यवस्थित आढळला. यापुढे डोळा उघडा ठेवता येणार होता. डोळ्यात टाकायचे अँटीबायोटिक आणि स्टिरॉइड थेंब सुरू करण्यात आले. दर 2 तासांनी ते टाकत राहणं गरजेचं होतं. रात्री एकदा ॲट्रोपिन मलम आणि इतर गोळ्या सुरूच होत्या. डोळा स्वच्छ करताना स्टराईल स्वाईप्सचा वापर करून चष्मा सतत लावून ठेवण्याची सूचना त्याला देण्यात आली. ऑपरेशन झालेल्या भागाला प्रचंड सूज येऊ शकते, ती शक्यता टाळण्यासाठी स्टिरॉइडच्या गोळ्या सुरू करण्यात आल्या. आठवडाभराने संकल्पला तपासण्यात आलं. डोळा व्यवस्थित होता. कुठलीही सूज डोळ्यात नव्हती. दृष्टीमध्ये अपेक्षित सुधारणा झालेली होती. डोळा साफ ठेवण्यासाठी साधे नळाचे स्वच्छ पाणी वापरले तरी आता चालणार होतं.
त्यानंतर एक महिन्याने तपासणी करताना त्याची दृष्टी जवळपास नॉर्मल आढळली. थोड्याशा प्रयत्नाने तो डोळ्याने बारीक अक्षरं देखील वाचू शकत होता. त्याची 12वीची परीक्षा मार्चमध्ये होती, ती तो व्यवस्थित देऊ शकला. नागपूरच्या Visvesvaraya National Institute for Technology VNIT या नावाजलेल्या कॉलेजला ॲडमिशन मिळण्याइतके मार्क त्याला मिळू शकले हे कौतुकास्पद होतं. यथावकाश तो इंजिनियर झाला आणि अमेरिकेतल्या एका चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये त्याला MSसाठी प्रवेशही मिळाला. त्या आनंदात आलोक धिंगरा पेढे द्यायला त्याला घेऊन आले. अभिनंदनपर आशीर्वाद देताना मी संकल्पला सांगितलं, अमेरिकेत जितकं शिकता येईल तेवढं शिकून परत यायचं. तिथल्या भूलभुलैयाचा मोह स्वतःला पडू द्यायचा नाही. या देशाने तुला लहानाचं मोठं केलं, तुला घडवलं. तुझ्या वडिलांच्या बदल्या आदमपूरहून जोरहाट आणि जोरहाटपासून त्रिवेंद्रम अशा सगळीकडे झाल्या. इथली विभिन्नता तू पाहिली आहेस. या देशाला एकसंध ठेवण्याचं महत्त्वाचं काम तुमच्या पिढीला करायचं आहे. तुमच्यासारख्या सैन्य दलाच्या संपर्कात राहिलेल्या लोकांमध्ये देशाच्या सुरक्षिततेचा विचार डोक्यात भिनलेला असतो. तुझ्यासारख्या तरुणाची खूप गरज आहे. मातृभूमी, माता-पिता आणि गुरुजनांचे संस्कार विसरू नकोस. आई-वडिलांची जबाबदारी तुझ्यावर आहेच. त्यांच्या रिटायरमेंटनंतर त्यांना वाऱ्यावर सोडू नकोस. तुझ्या ऑपरेशनच्या वेळी त्यांनी केवढी धावपळ केली हे विसरू नकोस. संकल्पच्या आईला मी म्हणालो, संकल्पला अमेरिकेत जायला खूपसा वेळ आता उरलेला नाही, त्यामुळे लग्न करून त्याला तिकडे पाठवा असं मी म्हणणार नाही, पण शक्य असेल तर त्याचं लग्न ठरवून त्याला पाठवा, जेणेकरून तिथल्या मोहजालात तो फसणार नाही आणि त्या खास मुलीचं प्रेम त्याला भारतात परत ओढून आणेल. संकल्प खूप मोठा हो, प्रगती कर आणि परत ये. शुभास्थे पंथानः संतु. मित्रांनो, आताच आपण डॉट पेन ही कथा ऐकली, जी लिहिली होती नागपूरचे प्रख्यात डोळ्यांचे डॉक्टर आणि माझे मित्र रोटेरियन डॉक्टर प्रफुल्ल मोकदम यांनी. ही कथा त्यांच्या दृष्टांत या कथासंग्रहातील आहे आणि सध्या आपण दृष्टांत या कथासंग्रहाचं नियमितपणे वाचन करत आहोत. आज आपण ऐकली चौथी कथा आणि हे अभिवाचन केलं होतं मी म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांनी. आपल्याला हे अभिवाचन माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळालं. आपल्याला हे अभिवाचन आणि कथा कशी वाटली हे जाणून घ्यायला आम्हाला आवडेल. यासाठी मी आमच्या दोघांचे मोबाईल क्रमांक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. कृपा करून व्हिडिओखाली कमेंट बॉक्समध्ये आपले अभिप्राय लिहा किंवा आम्हाला व्हॉट्सअप करून पाठवले तरी चालतील. आपल्याला ही अभिवाचनं आणि माझ्या चॅनलवरची अन्य अभिवाचनं आवडली असल्यास कृपा करून माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ही अभिवाचनं आपल्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांनाही ऐकायला पाठवा. धन्यवाद.